सत्यनिष्ठ नागरिकतेचे दर्शन, हरवलेली सोन्याची पर्स मालकांपर्यंत सुखरूप पोहोचवली. सरपंच योगेश इंगळे यांनी घडवले माणुसकीचे दर्शन. शेगाव येथील SBI कॉलनीत राहणारे राहुल साहेबराव गावंडे हे आपल्या पत्नीसमवेत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जगदंबा चौक मार्गावरून बाईकने जात असताना त्यांच्या पत्नीची पर्स रस्त्यात कुठेतरी हरवली. या पर्समध्ये अंदाजे 4 ते 5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि सुमारे 15,000 रुपये किमतीचा मोबाईल होता. या घटनेनंतर गावंडे यांनी तत्काळ शेगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार केली. तक्रार मिळताच कर्तव्यदक्ष ठाणेदार नितीन पाटील यांनी तत्काळ तपास सुरू केला. दरम्यान हरवलेली पर्स टाकळी विरो येथील सरपंच योगेश इंगळे यांच्या मुलाला सापडली. प्रामाणिकपणे त्यांनी ती पर्स वडिलांच्या ताब्यात दिली. सरपंच इंगळे यांनीही प्रामाणिकपणा दाखवत ती लगेचच पोलीस स्टेशनला कळवले. पुढील दिवशी ठाणेदार नितीन पाटील यांनी गावंडे कुटुंब आणि इंगळे यांना पोलीस स्टेशनला बोलवले आणि पोलिसांच्या उपस्थितीत हरवलेले सोन्याचे दागिने व मोबाईल गावंडे कुटुंबियांच्या ताब्यात सुपूर्द केली. या घटनेने समाजात एक सकारात्मक संदेश गेला असून सरपंच योगेश इंगळे आणि त्याच्या कुटुंबियाने माणुसकीचे व प्रामाणिकपणाचे दर्शन घडवले. या प्रसंगी पोलीस कर्मचारी संतोष गवई, प्रकाश गवांदे, गणेश वाकेकर, शांताराम घुये, गजानन वाघमारे तसेच नागझरीचे सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील हे उपस्थित होते. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि प्रामाणिक नागरिकांच्या सहकार्यामुळे सोन्याची मौल्यवान वस्तू सुखरूपपणे परत मिळाली. यामुळे पोलीस व सामान्य नागरिकांमध्ये विश्वास अधिक दृढ झाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी सरपंच योगेश इंगळे, टाकळी विरो. काल माझा मुलगा शेगाववरून घरी जात असताना सिद्धांत इंगळे याला अंदाजे 40 ग्राम सोनं पर्समध्ये सापडलं. तर त्यांनी ते घरी आल्यानंतर मला सांगितलं. सांगितल्यानंतर मी शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील साहेब यांच्याशी संपर्क केला रात्री 2 वाजता आणि सर, असं असं माझ्या मुलाला हे पर्समध्ये मिळून आलं, हे सापडलं, तर काय करायचं? तर नितीन पाटील साहेबांनी म्हटलं, शेगावला आणा, आपण ज्याचा आहे त्याला देऊन येऊ. मी शेगावला आलो आणि नितीन पाटील साहेबांकडे ते सोनं देऊन संबंधित व्यक्ती गावंडे शेगाव SBI मध्ये राहणारा होता. त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली होती की माझं बा असं असं सोनं हरवलेलं आहे. त्याला बोलून ते सोनं आम्ही त्याच्या ताब्यात पोलीस टीमच्या समक्ष देऊन टाकलं.
हा, सोनं कोण्या ठिकाणी सापडलं तुम्ही त्या मुलाला?
सोनं जगदंबा नगरच्या ब्रेकरवर पर्स आढळून आली. त्यांनी ते पर्स उचलली. इकडे तिकडे लोकांना विचारलं की बा कोणाची आहे, कोणाची आहे, कोणी म्हटलं नाही माझी आहे. तो समोर आल्यानंतर त्याने त्याच्यामध्ये बघितलं तर त्याला ते अंदाजे 40 ग्राम सोनं आढळून आलं. त्याने ते खिशात घालून घरी घेऊन आला आणि एक मोबाईल होता, अंदाजे किंमत 15,000 रुपये किमतीची.